जो पण महाराष्ट्रात इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूब वापरतो त्याने या कॉमेडी करणाऱ्या नवरा बायकोला नक्की बघितलेले असेल, कारण यांचे व्हिडिओ सोशल मीडियावर नेहमी व्हायरल असतात. आज आपण यांच्याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. हे आहेत कॉमेडियन सोनूचे पप्पा आणि सोनूची मम्मी. सोनूच्या पप्पाचे नाव योगेश गोरे आणि सोनूच्या मम्मीचे नाव शिवकन्या योगेश गोरे आहे. सोनूचे पप्पा शाळेमध्ये वॉचमॅनचे काम करतात आणि ते शेतकरीसुद्धा आहेत आणि ते शेतीसुद्धा करतात. हे विरेगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना येथे राहतात. हे नवरा बायको महाराष्ट्रामध्ये खूप फेमस आहेत. चला बघूया यांनी व्हिडिओ बनवायला कशी सुरुवात केली होती. यांनी 2 वर्षा अगोदर व्हिडिओ बनवायला सुरुवात केली होती. सोनूचे पप्पा यांनी लोकांकडून ऐकलेले होते की यूट्यूबवर व्हिडिओ टाकल्याने पैसे कमवता येतात आणि त्यांना कामाव्यतिरिक्त दुसरा अर्निंग सोर्स पाहिजे होता. ते नेहमी दुसऱ्या यूट्यूबर्सला बघत होते. ते बघूनच सोनूच्या पप्पा यांना यूट्यूबवर व्हिडिओ बनवण्याची कल्पना सुचली, कारण दुसरे यूट्यूबर्स चांगले पैसे कमवत होते. त्यांनी यूट्यूबवर व्हिडिओज टाकून गाडी, घर वगैरे घेतलेला होता. सोनूच्या पप्पाला वाटले आपल्याला 8-9 हजार पण आले तर खूप झाले. नंतर त्यांनी यूट्यूबवर व्हिडिओज टाकायला सुरुवात केली, पण त्यांच्या व्हिडिओजला जास्त व्ह्यूज मिळत नव्हते. मग त्यांच्या एका नातेवाईकांनी सांगितले की तुम्ही व्हिडिओज इंस्टाग्राम व फेसबुकवर टाका, त्याच्यावर तुम्हाला चांगला रिस्पॉन्स भेटेल. 3-4 वर्षा अगोदर यांनी एक यूट्यूब चॅनल चालू केले होते. त्या चॅनलवर ते व्हिडिओज टाकायचे. व्हिडिओज बघून गावातील लोक त्यांना नाव ठेवत होते. गावातील महिला सोनूच्या मम्मीला टोमणे मारत असत. नवऱ्याला उलटून बोलते, नवऱ्याला मारायला झाडू वर करते, कारण त्यांचा कॉन्टेंट तसा होता. पण ते फक्त व्हिडिओसाठी करत होते, पण लोकांना वाटले की ते रिअलमध्येच करताय. लोक म्हणाले बंद करा हे, म्हणून त्यांनी व्हिडिओ टाकायला बंद केले. 6 महिन्यानंतर सोनूच्या पप्पाच्या परत डोक्यात आले की आपण अजून व्हिडिओ टाकायला सुरुवात करू आणि त्यांनी लोकांना इग्नोर करून व्हिडिओ टाकायला सुरुवात केली. त्यांनी इंस्टाग्राम व फेसबुकवर व्हिडिओ टाकायला सुरुवात केली. त्यातलाच त्यांचा इंस्टाग्रामवर दुसराच व्हिडिओ व्हायरल गेला. नंतर ते अजून व्हिडिओ टाकत गेले. त्यांचे प्रत्येक व्हिडिओ व्हायरल होत गेले. व्हिडिओ व्हायरल जात असल्यामुळे महाराष्ट्रात त्यांना प्रसिद्धी मिळायला लागली. नाव ठेवणाऱ्यांचे तोंड बंद पडले. नंतर नाव ठेवणारेच म्हणायला लागले माझा पाहुणा आहे, माझा मित्र आहे. नाव ठेवणारेच त्यांना नंतर आता चांगलं बोलायला लागले. लोक म्हणतात व्हिडिओ बनवण्यासाठी आयफोन लागतो, चांगला माईक लागतो, पण सोनूच्या पप्पांनी फक्त 12,000चा अँड्रॉइड मोबाईलवर सुरुवात केली होती आणि त्याच्यावरच ते फेमस झाले. सोनूचे पप्पा यांचे फेसबुकवर 3,05,000 फॉलोअर्स आहेत आणि इंस्टाग्रामवर 3,91,000 फॉलोअर्स आहेत. यांचे यूट्यूबवरही चॅनल आहे आणि हे जाहिरात सुद्धा करतात, त्यातूनच त्यांची चांगली कमाई पण होते. हा होता सोनूचे पप्पा आणि सोनूची मम्मी यांचे जीवन प्रवास. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.